TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला लग्नातील खोट्या प्रतिष्ठेची भुरळ पडली असून लग्नाच्या खोट्या प्रतिष्ठेत मराठा समाज अडकून पडलाय. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात तर या खोट्या प्रतिष्ठेसाठी चढाओढ आणि स्पर्धा पाहायला मिळत आहे. लग्न हे एक दिवसाचे असते, परंतु त्यासाठी आता स्पर्धा चालू झाल्या आहेत आणि यातून चढाओढ लागलेली पाहायला मिळत आहे. एकाने जर लग्नात जास्त खर्च केला तर दुसरा ईर्ष्याने त्याच्यापेक्षा जास्त खर्च करून आपली खोटी प्रतिष्ठा समाजापुढे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे या खोट्या प्रतिष्ठेपायी लाख मोलाच्या जमिनी विकून लोक लग्नात खर्च करताना दिसून येत आहे. एखादं लग्न ठरलं तर प्रथम मोठ्या थाटामाटात जंगी साखरपुडा केला जातो. साखरपुडा एवढा मोठा असतो की त्यात चांगले एखादे लग्न होऊन जाईल. नंतर महिना किंवा 2 महिन्यात परत लग्नाची तारीख धरली जाते आणि लग्नात तर खर्चाला मापच नाही. भले जमीन विकावी लागली तरी चालेल, पण आपलं लग्न गावात सगळ्यात जोरात व्हायला पाहिजे असे आता सर्रास पाहायला मिळते. लग्नाच्या 2 दिवस आधी मेहंदी आणि घाणा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यावेळी देखील जेवणावळी घातल्या जातात. लग्नाच्या दिवशी सकाळी नवरदेव संपूर्ण गावातील मंदिरात पाया पडण्यासाठी निघतो. त्यावेळी प्रचंड मोठ्या आवाजात डीजे लावला जातो. तसेच पारंपरिक हलगी पथक देखील वेगळे असतेच. नवरदेवाबरोबर प्रचंड मोठ्या चारचाकी गाड्यांचा ताफा निघालेला सगळीकडे पाहायला मिळतो. प्रत्येक मंदिराच्या ठिकाणी फटाक्यांची मोठी आतिषबाजी झाली नाही तर नवलच. लग्नासाठी भले मोठे कार्यालयही तर फॅशनच झाली आहे. नवरदेवांचा ताफा कार्यालयाच्या प्रवेशद्वारापाशी आल्यावर पुन्हा एकदा फटाक्यांचा दणका उठवला जातो. अतिशय आदराने नवरीकडच्या महिला नवरदेवाचे स्वागत करतात. त्यानंतर हलगीच्या निनादात नवरदेव आणि वऱ्हाडी मंडळींचे आगमन होते. त्यानंतर हळदीचा कार्यक्रम होता तेव्हा देखील पुन्हा जेवणावळी दिल्या जातात. आता तर सप्तपदी अगोदरच उरकून घेतल्या जातात. त्यानंतर लग्नाच्या तासभर आधी नवरदेव परण्या हनुमानाच्या दर्शनासाठी काढला जातो. त्यावेळी प्रचंड मोठ्या आवाजात डीजेवर गाणी वाजवतात आणि त्या तालावर अनेक जण ठेका धरतात. परण्यासाठी नवरदेवाला घोडागाडीची व्यवस्था करण्यात आलेली असते. परण्या नवरदेव नेहमीप्रमाणे तासभर तरी उशिरा करतो, त्यामुळे लग्न उशीर लागतात. नंतर नवरा नवरीचे प्रवेशद्वारापासून लाईटच्या गाडीत स्टेजकडे आगमन होत असते. ते होताना पुन्हा नवरा नवरी समोर गाण्याच्या तालावर मुलींचा डान्स होत असतो. त्यानंतर पुन्हा हलगीच्या निनाद हे सगळे झाल्यावर 1.5 ते 2 तास उशिराने नवरा नवरीचे लग्नाच्या स्टेजवर आगमन होते. त्यानंतर मग गाव पुढाऱ्यांचा मानपानाचा दणक्यात कार्यक्रम मोठ्या थाटामाटात चाललेला असतो. गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे पुढारी अगदी थाटामाटात स्टेजवर रिजतात. त्यात मग लाडके जावई आणि मामा आणि मध्यस्थी यांचा मोठ्या दिमाखात त्यात सन्मान दिला जातो. एक साधा पोशाख आणि मोठेपणासाठी दिली जाते अंगठी किंवा गळ्यातील चेन.
झालं की नवरा नवरीला एका चारचाकी गाडीची चावी मोठ्या दिमाखात एखादा आमदार किंवा मंत्री महोदयांच्या हस्ते दिली जाते. यात निवेदक आलेल्या प्रत्येकाचे नाव घेऊन स्वागत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात एखादा दुसरा चुकला तर तो निवेदकावर नाराज होतो. काही महाशय तर आपण आल्याचे स्टेजवर असणाऱ्या कोणाला तरी फोन करून सांगतात आणि आपले नाव पद घेऊन नाव घेण्याचा आग्रह करताना अनेकदा दिसून येतात. त्यात सगळ्यांचं ऐकून आणि व्यवस्थित नियोजन करून त्या निवेदकाची पूर्णपणे दमछाक झालेली पाहायला मिळते. त्यानंतर आलेल्या अनेक मान्यवरांची स्वागताची भाषणे हरिभक्त पारायण महाराजांच्या वतीने शुभ आशीर्वाद देण्यात येतात. यात ब्राह्मण काकांनी पंचांग बघून काढलेल्या मुहूर्ताचं काय होतंय याकडे तर कोणीच लक्ष देत नाही. असो, अशा अनेक रीतीने एकदाच 2-2.5 तास उशीर होऊन कसंबसं लग्न एकदाच लागतं. त्यानंतर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर जेवणावळी दिल्या जातात. मंडप, डेकोरेशन, फटाक्यांची आतिषबाजी अशा तऱ्हेने एकंदरीतच लग्न पार पडतं. त्यात असणारे रुसवे फुगवे आणि इतर सर्व गोष्टींना तोंड देत एकदाच लग्न लागतं. या सगळ्या गडबडीत दिवसभरात दोनदा मोठ्या प्रमाणावर जेवणावळी होतात, परंतु नवरा नवरीच्या आईवडिलांना मात्र उपवास असतो. ते बिचारे दिवसभर उपाशी पोटीच असतात. म्हणजे ज्यांनी जेवणावळी दिल्या ते बिचारे उपाशी असल्याचेच दिसतात. ज्यांच्या घरातील लग्न ते खोट्या प्रतिष्ठेसाठी गेटवर ताटकळत नमस्कार करत उभे असतात ते देखील उपाशीच. मात्र ज्यांचा काही संबंध नाही ते मात्र जेवण करून सगळ्यांना नमस्कार करून स्वतःच्या घरी निघून देखील जातात. तरी नवरा नवरीकडचे उपाशी पोटी तेथेच असतात. चला आता हे सगळे झाले, यात नवरा नवरी आणि घरच्यांच्या पदरी काय पडले हे महत्वाचं. सकाळी दारात वाजलेला डीजे आणि हलगीवाले पैसे घेऊन गेले घरी. फटाक्यांचा आवाज ऐकला, विषय संपला. घोडागाडी, नाचणाऱ्या मुली, डेकोरेशन, लाईटची गाडी, पुन्हा फटाक्यांचा कडकडाट, मानपान, जेवणावळी हे सगळं झाल्यावर विचार जर केला तर दिवसभरात लाखो रुपयांची उधळण केल्यावर शेवटी हातात काहीच राहत नाही. आणि खोट्या एक दिवसाच्या मोठेपणापायी लोक जमिनी विकतात, कर्ज काढून मोठेपणा करतात. बरं, हे सगळं ऐकल्यावर ज्यावेळी कुटुंब किंवा समाजाचा विचार केला तर खर्च केलेला वायफट पैसा हा ना धड कुटुंबाच्या उपयोगी आला ना आपल्या समाजाच्या उपयोगी आला. तो पैसा भलतेच घेऊन जातात आणि आपण फक्त एक दिवसाच्या खोट्या प्रतिष्ठेपायी लाखो रुपयांचे उधळण करून बसतो आणि आयुष्यभर लग्नात खोट्या प्रतिष्ठेपायी खर्च केलेल्या पैशाच्या व्याजाची परतफेड करण्यात आयुष्य घालवतो. त्यामुळे तर मराठा समाज मागे आणि मागास राहिला आहे. आता तरी सुधारणा गरजेचं आहे. लग्न कार्यात फालतू पैसा खर्च करण्यापेक्षा तोच पैसा नवरा नवरीला द्या आणि त्यांना त्याचे आयुष्य योग्य रीतीने आणि बिगर कर्जाचे किंवा जमीन न विकता व्यवस्थित संसार करू द्या. मराठ्यांनी आता तरी ईर्षीने न वागता साध्या पद्धतीने लग्न करून पैशाची बचत करणं गरजेचं आहे. शक्य झाल्यास विवाह नोंदणी कार्यालयात लग्न करून आपला संसार सुखाचा करावा, कारण ज्या दिवशी लग्न होते त्याच्या दुसऱ्या दिवशी खर्च केलेल्या पैशाला काहीच किंमत राहत नाही. खर्च केलेला पैसा पूर्णपणे पाण्यात गेलेला आपल्याला दिसतो, पण ती वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे सर्वांनी लग्न साधेपणाने करावे आणि त्याच वाचलेल्या पैशातून आपली आणि कुटुंबाची प्रगती साधावी. अशा पद्धतीने जर सर्वांनी केलं तर येत्या काही दिवसात समाज पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेला पाहायला मिळेल आणि कोणापुढेही हात पसरायला लागणार नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.